ज्ञानोबाची वाट देवा पंढरीची, दिंडी चालली ज्ञानोबाची वाट देवा पंढरीची. पहिल्यांदा दिंडीत आलो मी आज, पहिल्यांदा दिंडीत आलो मी आज. सातवे गाव आहे माहेर माझ, सातवे गाव आहे माहेर माझ. दिंडी पाहून माझे समाधान झाले, दिंडी पाहून माझे समाधान झाले. ज्ञानोबाची वाट देवा पंढरीची, चालली ज्ञानोबाची. उतरली चंद्रभागा तीरी, दिंडी उतरली चंद्रभागा तीरी, दिंडी उतरली चंद्रभागा तीरी, दिंडी उतरली चंद्रभागा तीरी. साधू संताची आंघोळीची घाई, साधू संताची आंघोळीची घाई. दिंडीचा दर्शन लागले भारी, दिंडीचा दर्शन लागले भारी. ज्ञानोबाची वाट देवा पंढरी. दिंडी दिंडी बोलत तुझा साधू संतांचा, बोलत तुझा साधू संतांचा. घेऊन चला मला पंढरपुराला, घेऊन चला मला पंढरपुराला. साधू संतांच्या दर्शनाला, साधू साधू संतांच्या दर्शनाला. ज्ञानोबाची ज्ञानोबाची वाट देवा पंढरी किती चालली.
रामकृष्ण हरी. ग्लास फुल झालेला ग्लास जे आहे ते सगळ्यांनी बारडीमध्ये टाका, इतरत्र कुठं टाकू नका. आपल्या दिंडीची शिस्त आहे.
खाली टाकला तर ते आपले स्वयंसेवक साफसफाई करत असतात. त्यांचा त्रास देत नाही, तुम्ही सगळ्यांनी तेवढा करायचा आहे. सातवे आटपाडी पंढरपूर दिंडी सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट बाळभाऊ शाखा वाटेवरणे यांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
जाते मी जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. माऊलीला जाते मी भेटाया माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, माझ्या जाते माहेराला. जुडे जुडे पान त्यानो फुल पाखरानो, जुडे जुडे पान त्यानो फुल पाखरानो, वाट मला पंढरीची धावाची म्हण्यानो, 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 जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या. तिथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची, तिथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची. उधळण झाली सारी आबीर बुक्याची, उधळण झाली सारी आबीर बुक्याची, उधळण झाली सारी आबीर बुक्याची, उधळण झाली सारी आबीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला जाते मायराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला. लाटावर लाटा येती दिंड्या पताकांच्या, लाटावर लाटा येती दिंड्या पताकांच्या. जनी म्हणे पांडुरंग आले मला भेटा, जनी म्हणे पांडुरंग आले मला भेटा, जनी म्हणे पांडुरंग आले मला भेटा, जनी म्हणे पांडुरंग आले मला भेटा. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला, जाते मायराला माझ्या, जाते मायराला.
जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा. जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जाते, जोडिलेच नाते देवा पांडुरंग, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा. गोरा कुंभाराने तुडविले बाळ, गोरा कुंभाराने तुडविले बाळ, त्याचा केला प्रतिपाळ पांडुरंगा, त्याचा केला प्रतिपाळ पांडुरंगा, त्याचा केला प्रतिपाळ पांडुरंगा, पांडुरंगा. जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा. सावता माळ्याने काढिले पोट, सावता माळ्याने काढिले पोट, आकलीच मोठा देवा पांडुरंगा, आकलीच मोठा देवा पांडुरंगा, आकलीच मोठा देवा पांडुरंगा, पांडुरंगा. जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जनीच्या घरी रे देवा ओढिलेच जाते, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा, जोडिलेच नाते देवा पांडुरंगा.
संत नाम जाने कीर्तनात नाचे माझा सखा पांडुरंग, कीर्तनात नाचे माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. गडीच्या गडी रे देवा गोडी वेश घाते, गडीच्या गडी रे देवा गोडी वेश घाते, गोडी वेश नाचे देवा पांडुरंगा, गोडी वेश नाचे देवा पांडुरंगा, गोडी वेश नाचे देवा पांडुरंगा.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
सर्व गाडीमध्ये दिंडीमध्ये असतील तर ते दिंडी कशाला लावायला, जेणेकरून दिंडीवर लाभ व्हायला पाहिजे. सातवे आटपाडी पंढरपूर दिंडी सोहळ्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे
एका जनार्दनी निष्ठावंत भाव, एका जनार्दनी निष्ठावंत भाव, उधळून गेले आळंदी हे गाव, उधळून गेले आळंदी हे गाव.
लक्ष्मण बापू पाटील, शंकर बापू पाटील त्यांचे कुटुंबीय यांच्या वतीनं आपल्यासाठी एक ताफा दिला जातो. तर दिंडीच्या वतीनं त्यांचा हार्दिक आभार.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव माऊली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
रामकृष्ण हरी. एक मिनिट, एक मिनिट.
रामकृष्ण हरी. सातवे आटपाडी दिंडीचा आजचा पहिला दिवस आणि या उत्साह सोहळ्याच्या निमित्तानं मी पहिल्यांदा तुमचं सर्वांचं या दिंडीमध्ये आल्याचं स्वागत करतो आणि स्वागत पण करतो. आणि एका मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगतो की आपण दिंडीला इथं आलेलो आहोत, घरातलं असणारा सगळा प्रपंचाचा गाडा टाकून इकडे आलेलो आहे. तर आता पाठीमागली कसलीही चिंता करायची नाही, त्याच्यावर तो सगळा भार टाकायचा आहे. पण या दिंडीमधले एक चार पाच नियम आहेत, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. की पहिल्यांदा सांगतो की व्यसन कुठलंही करायचं नाही, कारण ज्या पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करायसाठी आलोय त्यासाठीच येतं यायचं. तंबाखू, बिडी, मिसरी ही अजिबात घ्यायची नाही. उगं त्या गाडीच्या आडोशाला जायचं, लगेच इकडं तिकडं इकडं तिकडं करून इकडं यायचं, असलं करायचं नाही. मिसरी लावायची नाही, बिडी तंबाखू काही घ्यायची नाही, चांगलं व्यवस्थित बोलायचं, फक्त नामस्मरण करायचं. आणि उगाच उघड तिकडं ह्या गाडीत बसल्यानंतर इथं जागा मिळणार नाही, तिथं जागा मिळणार नाही, जागा सगळ्यासाठी आहे. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी अख्खं कुटुंब आणलं तसं किमान तीन दिवस तरी आपण कुटुंब आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी मावशी आहे, ह्यो माझा दादा, ह्यो माझा काका आहे, असं म्हणून गुण्या गोविंदांना आपण सगळ्यांनी मिळून तीन दिवस ह्या दिंडीमध्ये आनंद घ्यायचा आहे. आणि आनंद घ्यायसाठी तिथं आपण आलेलो आहे. आणि ऐसा सोहळा कुठेही स्वर्गात मिळणार नाही, त्यामुळं तुम्ही सर्वांनी मिळून तिथं आनंदानं घ्यायचं आहे आणि व्यसन अजिबात करायचं नाही. आणि जर कर्त्याला आढळलं तर त्याला दिंडीतनं परत पाठवणार, असा कडक नियम तिने केलेला नाही. पण मी तुम्हाला सांगतोय की असं घडू शकतं, कारण आमच्या बाबतीत ते घडलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. तरी तुम्ही शांततेत सगळ्यांनी मिळून आनंद घ्यायचा आहे. आणि आताच आणि संकल्प करा. आणि गेल्या वेळा भाऊ एक संकल्प केला होता की मिसरी सोडतो असा संकल्प केला होता. त्यासाठी मला वाटतंय पैलवानांनी काहीतरी भाऊ अण्णांना बक्षीस काहीतरी जाहीर केलं होतं की दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळणार, तसं मी पण तुम्हाला एकवीसशे रुपये देतो असा संकल्प केला होता. आताही संकल्प आम्ही करतोय की तसं काही घडलं तर निश्चितच एकवीसशे रुपये जाहीर करतो की मी इथून पुढं मिसरी लावणार नाही, असं जर झालं तरी ते जाहीर करतो. रामकृष्ण हरी. आणि
नमस्कार, रामकृष्ण हरी. सातवे आटपाडी पंढरपूर दिंडी गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं आजीच्या आशीर्वादानं आणि आमच्या पूर्वीच्या पुण्याईनं तुमची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभतंय. आजपर्यंत करत आलो, इथून पुढं पण जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत करीन. तुम्ही सगळे आला, एवढ्या मोठ्या वास्तूत भजन केलं, त्याबद्दल पाटील परिवार, रत्नाई परिवार, मल्हार अर्थमोहर, मल्हार उद्योग समूह, रत्नाई अर्थमोहर अर्थ उद्योग समूह, मातोश्री हॉल, पाटील परिवार या सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं शतशः आभार मानतो.
रामकृष्ण हरी हरिओम. या ठिकाणी पाटील कुटुंबियांचा आदर सत्कार दादांच्या हस्ते आपण संपन्न करतोय, तो या सर्वांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. नेहमीप्रमाणेच या ठिकाणचा पहिला हा आपला पाहुणचार अतिथी देवो भव इथं होतो आणि अतिशय उत्कृष्टपणे आम्ही संयोजनाच्या मिटिंगच्या वेळेला पण आणि आज देखील आणि कायमच अशा प्रकारचे ऋणानुबंध आमचे आहेत. पुन्हा एकदा पाटील कुटुंबियांच्या साठी आरोबानाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार आणि सदिच्छा त्यांच्या कुटुंबाला आरोबानाथांनी भरभराटी देवो, आहेच आणि आणखीन उत्कर्ष होत राहो अशी आरोबाचरणी मी प्रार्थना करतो. आणि दादानी या पाटील कुटुंबियांचा श्रीफळ देऊन, माहिती पुस्तक देऊन आदर सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. हरिओम. रामकृष्ण हरी. बोला पुंडलिका विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. आप आपल्या गाडीत जायचं आहे, देवाची गाडी पहिल्यांदा निघेल.